विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रोजनिशी म्हणजे काय यावर अभ्यासणार आहोत. मित्रांनो, रोजनिशी म्हणजे काय? तर रोजनिशी म्हणजे दैनंदिनी किंवा डायरी लिहिणे. येथे आपल्याला संकेतची रोजनिशी दिलेली आहे. चला तर संकेत रोजनिशी लिहिताना कोणती काळजी घेतो, कशा प्रकारे लेखन कार्य करतो, तर संकेतकडूनच ऐकूया. माझी रोजनिशी लिहिताना मी त्यातून संपूर्ण दिवसाचा विचार करतो. मी माझ्या रोजनिशीत अत्यंत प्रामाणिक असतो. हे एक प्रकारचे आत्मचरित्रच असते. घडलेल्या सर्व चांगल्या वाईट घटना त्यात मांडतो. जर मी स्वतः माझी डायरी काही दिवसांनी वाचली तर मला बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. माझ्या जीवनक्रमात मला कोणता बदल केला पाहिजे? मी दिवसा वेळ वाया तर घालवीत नाही ना? अभ्यासाबरोबर वाचन, व्यायाम, मित्र, मनोरंजन यासाठी वेळ देतो की नाही, हे सर्वच मी त्यात मांडतो. सुटीच्या दिवस किंवा सणांच्या दिवशी माझे वेळापत्रक वेगळेच असते. नातेवाईकांच्या भेटीसाठी त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना दिलेल्या भेटीसुद्धा आठवणीत असतात आणि त्याही मी रोजनिशीत मांडतो. फुरसतीच्या वेळात भूतकाळातील या आठवणी माझे मन हे नेहमी रमते. रोजनिशीचा दुसरा फायदा म्हणजे काय मित्रांनो? ही रोजनिशी मित्राप्रमाणे आपल्याजवळ नेहमी सदैव असते. रोजनिशी लिहिणे हा माझा छंदच आहे, एक सवयच आहे आणि तो छंद मला खूप आवडतो. विद्यार्थी मित्रांनो, अडचणीत आले तर त्यावेळेस रोजनिशी आपल्या मित्राप्रमाणे मदत करत असते. म्हणून तुम्हीसुद्धा तुमची रोजनिशी रोज लिहा. तुमच्या डायरी तुमच्या मित्राप्रमाणेच राहील. चला तर आज आपण संकेतची रोजनिशी वाचू. मी सकाळी लवकर उठतो. माझ्या उठण्यापूर्वी आई उठलेलीच असते. माझी नित्यकर्म करून काही वेळ धावण्यासाठी मैदानात गेलो. तेथून परतल्यावर योगासन व प्राणायाम केली. वेळ 7 ते 8. आजी देवपूजेसाठी बसल्या होत्या. मी सुद्धा त्यांच्यासोबत बसून देवपूजा केली. आजीसोबत मीही भजन म्हटले. घरातील सर्व वडील मंडळींचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर 8 ते 9 दरम्यान मी काय केले? आईने नाश्त्याला कांदे पोहे बनविले होते. आम्ही सर्वांनी नाश्ता केला. बाबा कामासाठी बाहेर पडले. मी पण माझ्या लहान बहिणीला घेऊन आमच्या खोलीत गेलो. मी तिचे वाचन घेतले, तसेच तिला चित्र काढायला शिकविले. माझ्या शाळेचा गृहकार्य केला व धड्याचे वाचन केले.
त्यानंतर 9 ते 11पर्यंत मी काय केले? आजोबांना वर्तमानपत्र आणून दिले. त्यातील बातम्यासुद्धा वाचून दाखविल्या. आईने सांगितलेला सामान दुकानातून आणून दिला. तोपर्यंत आईने जेवणाचे ताट वाढून ठेवले होते. मी जेवण केले व शाळेच्या वेळापत्रकाप्रमाणे माझे दप्तर भरून शाळेची तयारी केली. त्यानंतर 11 ते 12 मी काय केले? शेजारच्या गणेश आणि मी शाळेत जाण्यासाठी निघालो. शाळेत जात असताना वाटेत कुत्र्याचे पिल्लू खड्ड्यात पडलेले दिसले. त्याला आम्ही बाहेर काढले व सुरक्षित जागेवर नेऊन सोडले. वेळेवर आम्ही शाळेत पोहोचलो. सर्वांनी मिळून शाळेच्या मैदानावर प्रार्थना केली. आज प्रार्थनासभेत स्वच्छता अभियान अंतर्गत विविध स्पर्धा जसे की वक्तृत्व, निबंध, चित्र व गायन स्पर्धा झाल्यात. मी सुद्धा आईने शिकवलेली गाणी स्पर्धेत म्हटली. सर्वांना ते खूप आवडले. गुरुजींनी पण माझी खूप प्रशंसा केली. या गोष्टीचा मला खूप आनंद झाला. आज इंग्रजीच्या पहिल्या तासाला बाईंनी अभिनयसह कविता शिकविली. आम्हाला सर्वांना अभिनय करायला व शिकायला खूप मज्जा आली. विज्ञानच्या दुसऱ्या तासाला सरांनी वनस्पतीच्या प्रत्यक्ष रोपट्यांद्वारे वनस्पतीच्या भागांची ओळख व कार्य समजविले. दुपार झाली. 3 ते 5 या दरम्यान शाळेचा घंटा वाजली व मधली सुटी झाली. सर्वजण शिस्तीने रांगेत जेवायला बसले. भोजन सेविकांनी जेवण वाढले. आम्ही सर्वांनी श्लोक म्हटला. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. व जेवायला सुरुवात केली. स्वादिष्ट भोजनाचा आनंद घेतला. मित्रांसोबत थोडा वेळ खेळलो. पुन्हा घंटेची आवाज ऐकून आपापल्या वर्गात गेलो. मराठीच्या तासाला माझा परिचय विषयावर लेखन केले. गणिताच्या तासाला पाढ्यांची रचना करायला शिकलो. आज शेवटचे 2 तास खेळायचे होते. आम्ही विटीदांडू व खो खोचा खेळ खेळलो. खूप मज्जा केली. इतक्यात शाळा सुटायची घंटा वाजली. संध्याकाळचे 5 ते 6. शाळेतून घरी येताना मेडिकलमध्ये गेलो. आईने आजीसाठी सांगितलेले औषध घेतले. घरी गेल्यावर सर्वप्रथम हातपाय धुतले व औषध देण्यासाठी आजीकडे गेलो. आजींनी माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरविला व हातावर लाडू ठेवला. लाडू मी बहिणीसोबत वाटून खाल्ला. तिने मला सकाळी दिलेला अभ्यास लिहून दाखविला.
संध्याकाळी गल्लीतल्या मित्रांसोबत लपाछपीचा खेळ खेळलो. घरी परत आल्यावर पुन्हा हातपाय धुवून देवासमोर दिवा लावला व प्रार्थना केली. रात्रीचे 7 ते 8 बाबांनी कामाहून येताना फणसाचे गरे आणले होते. सर्वजण सोबत जेवायला बसले. फणसाचे गरे खाल्ले. त्यानंतर आईला जेवणाची भांडी ठेवण्यास मी मदत केली. रात्रीचे 9 ते 10 बाबांनी आमचा अभ्यास घेतला. मी शाळेचे गृहकार्य केले. बाबांच्या मोबाईलवर अभ्यासाचे व्हिडिओ पण पाहिले. नित्यनियमाप्रमाणे दिवसभरात केलेल्या कामाची रोजनिशीत नोंद केली व 10 वाजेच्या सुमारास झोपलो. सुट्टीच्या दिवसात मात्र माझ्या दिनचर्येत थोडा बदल असतो. विद्यार्थी मित्रांनो, संकेतची रोजनिशी तर खूपच सुंदर आहे. त्याचे नित्यनियम पण फारच सुंदर आहे आणि छान आहे. या पद्धतीने आपणसुद्धा आपली रोजनिशी लिहिली पाहिजे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपली दिनचर्या किंवा दैनंदिनी तुम्ही तुमच्या वहीत लिहा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण रोजनिशी लिहिण्याआधी आपापल्या मित्रांमध्ये संवाद साधू, चर्चा करू. मित्रांनो, संध्याकाळी 6 ते 8 तुम्ही कोणती कामे करतात? चला विचार करा आणि पटकन सांगा. प्रश्न क्रमांक दुसरा, दिवसभरात कोणती कामे तुम्हाला आवडतात? चला विचार करा आणि सांगा. कोणती कामे करायला तुम्हाला कंटाळा येतो? पटकन सांगा, कारण की हे उत्तर अगदी पटकन सांगता येईल. सुट्टीच्या दिवशी तुमच्या दिनचर्येत काय बदल होतो? सांगा पाहू मित्रांनो. तुमच्या व तुमच्या घरातील व्यक्तींच्या दिनचर्येत काय बदल आहे ते फरक सांगा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आवडणारा प्रश्न पटकन विचार करा आणि सांगा.